एसीच्या गाडीत, एसीच्या बंगल्यात झोपायचं नाहीये. अरे मी गटारात बसणार आहे, शेतकऱ्यांसाठी लढणार आहे, 8 दिवस उपाशी मरणार आहे, वेळ प्रसंगी महिलांसाठी साडी नेसून आंदोलन करणार आहे, या गोर गरीब कष्टकरी बांधवांसाठी भीक मागणार आहे. तुमच्या गाय गोट्याचे काम, तुमच्या रस्त्याचे काम, तुमच्या विहिरीचे काम, तुमच्या घरकुलाचे काम या मंदिरासमोर सांगतो, एक रुपया घेणार नाही, फ्रीमध्ये या ठिकाणी तुम्हाला करून देईल. कुठलाही नेता, कुठलाही आमदार, कुठलाही खासदार आपलं आयुष्य बदलू शकत नाही. आपल्या लेकरानं घेतलेलं शिक्षण आपलं आयुष्य बदलू शकतं. आपल्या लेकरानं घेतलेलं शिक्षण आपल्या पिढ्या बदलण्याची ताकद ठेवतं. म्हणून त्या लेकरांना जर का चांगलं पारदर्शक शिक्षण हवं असेल तर एक संधी या मंगेश साबळेला तुम्हाला द्यावं लागेल. आणि जर मी निवडून नाही आलो, अरे निवडून आलो तर तिथं बसून करून देईन, आणि निवडून नाही आलो तर डफडं वाजून करून देईन. तुमचं काम या ठिकाणी माझं थांबवून देणार नाही. जो पैसे वाटतो तो तुमच्या लेकरांचं भविष्याचा आलेला निधी खातो. जो पैसे वाटतो तो पैसे कमवण्यासाठी भ्रष्टाचार करतो. अरे माझ्या गावानं मला एक संधी दिली, त्या गावाचं मी सोनं करून दाखवलं. आज माझ्या गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये निघतं. माझ्या तुम्हाला मी एक संधी मागतोय. अब की बार पंजा दबाए तो कमल निकल जाएगा बोला. ओ बता रहा मैं, होशियारी से मतदान करो, अच्छा काम वाला आदमी निकलना. और ये कमल में और धनुष्यबाण में किधर भी मतदान दिया तुमने, ऊपर एक ही है ना. ओ कमल को भी दिया, धनुष्य को भी दिया, सरकार तो एक ही है. तो दोनों में से जो काम करेगा, जो लड़ेगा, जो गटार में बैठेगा, जो तुम्हारे लिए आवाज उठाएगा, जो तुम्हारे लिए लड़ेगा, उसके साथ खड़े रहने की आपकी जिम्मेदारी बनती है. जर या लढणाऱ्या पोराच्या मागे उभं राहिले नाही, जर या लढणाऱ्या पोराला तुम्ही आज साथ दिले, उद्या तुमच्यासाठी कोणी लढणार नाही, उद्या तुमच्यासाठी कोणी आवाज उचलणार नाही, उद्या तुमच्यावर अन्याय झाला तर कोणी समोर येणार नाही. आज तुमच्या सगळ्यांची ही सामुदायिक जबाबदारी आहे की या लढणाऱ्या पोराच्या पाठीमागे या ठिकाणी आपण उभा राहायला पाहिजे. 1000, 5000, 2000 मध्ये मतदान करत असाल तर लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य तुम्ही खराब करत नाहीये, तुमचं आयुष्य तुम्ही विकत नाहीये, तुम्ही तुमच्या लेकरांचं आयुष्य विकताय, तुम्ही तुमच्या लेकीचं सुरक्षा कवच विकताय, तुम्ही तुमच्या लेकीसाठी असलेली शिक्षण व्यवस्था विकताय. आज 5 वर्ष निघून जातील, पण तुमच्यावर ज्या समस्या आहे त्याच समस्या तुम्ही जसे पैसे घेताय तेच पैसे पुन्हा त्यांना घ्यावे लागतील, पुन्हा तुम्ही त्यांना लाचार बनवताय, म्हणून लाचार बनवू नका. तुम्हाला जर का वाटत असेल निवडून आल्यावर हे पोरग काम करेल, तुम्हाला जर का वाटत असेल निवडून आल्यावर आपल्या लेकरांचं शिक्षण सुधरेल, तुम्हाला जर का वाटत असेल हे पोरग निवडून आपल्यावर लेकरांचं आयुष्य सुधरेल, तुम्हाला जर का वाटत असेल निवडून आल्यावर या पोरानं आपल्या गावाची अवस्था, व्यवस्था आणि भ्रष्टाचार बदलला नाही तर मला मतदान करू नका. तुम्हाला जर वाटत असेल हा काम करणार नाही तर मुळीच मतदान करू नका आणि तुमच्या काळजावर मतदान करते वेळी हात ठेवा आणि तुम्हाला जर का वाटत असेल तर हा पोरगा काम करेल, तुम्ही दिलेलं हे मतदान तुम्हाला आयुष्यभर आठवणीत राहील की या लेकराला आपण मतदान दिलं होतं. आयुष्यभर तुमची छाती फुगलेली राहील, तुमची मान सन्मानानं कधी खाली झुकू देणार नाही. तुमच्यातलं एक शेतकऱ्याचं लेकरू, तुमच्या बांधावर मोठं झालेलं, तुमच्या वावरात काम करून मोठं झालेलं लेकरू या व्यवस्थेला कधीच मान्य होणार नाही. ही व्यवस्था त्याला कधीच मान्य करणार नाही. इथं जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी आपल्या घरात जिल्हा परिषद सदस्य झालेला असावा लागतो. इथं जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी आपला भाऊ गडगंज संपत्तीवाला, प्लॉटिंगवाला असावा लागतो. तुमच्या शेतात काम करणारा शेतकऱ्याच्या बापाचा पोरगा कधीच जिल्हा परिषद सदस्य होऊ शकणार नाही. मात्र ही वेळ या ठिकाणी आलेली आहे, मी ती वेळ आणलेली आहे. यांना मी घाबरलेलो नाही, यांच्या समोर मांड्या ठोकून या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. आता माझं राजकारण संपवायचं की या महाराष्ट्राच्या राजकारणात या मंगेश साबळेच्या आणि वडोद बाजारच्या सर्कलच्या नावाचा ठसा उमटायचा, हे मायबाप तुमच्या हातात आहे. आम्हाला जिल्हा परिषद सदस्य करू नका, आम्हाला पंचायत समिती सदस्य करू नका, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य व्हा, तुमच्या लेकराला पंचायत समिती सदस्य करा, शेतकऱ्याला जिल्हा परिषद सदस्य करा. आणि मग एकदा का तुमचा शेतकऱ्याचा पोरगा जिल्हा परिषद सदस्य झालं रे झालं, मग उद्या सरपंच तुमचं पोरग होणार, उद्या आमदार बी तुमचं पोरग होणार, उद्या खासदार बी तुमचं पोरग होणार. अरे माझ्या मागं नाही कोणी आमदार आहे, माझ्या मागं नाही कोणी खासदार आहे, पण माझ्या मागं शेतकरी आहे. इथं जेवढे तरणे भाड पोर आहे ना, तुम्हाला खोटं सांगत नाही, यांना पैसे देऊन आणलेले नाही, एका फोनवर एका व्हिडिओवर या ठिकाणी ते आलेले. सकाळपासून तर किती होते. आज आता प्रचार संपणार आहे. प्रचार संपता संपता तुम्हाला एक सांगतो, मला संपू देऊ नका. जर या मंगेश साबळेला या फुलंब्री तालुक्यात जिवंत ठेवायचं असेल, इथल्या आमदाराला वाटू राहिलं हे पोरग जर का निवडून आलं हे खासदारकी लढेले, या आमदारकीला चैन बसणार नाही, हे पुन्हा आमदारकी लढ, म्हणून लक्ष्मी येऊ राहिली, पुरा ताकदीने येऊ राहिली. अरे घेऊन टाका, कुठं मेहनतीनं कमवली, आपल्या शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन कमवलेला पैसा आहे, बिंदास घेऊन टाका, पण मतदान मात्र शेतकऱ्याला करा. जर शेतकऱ्याला मतदान केलं नाही, जर शेतकऱ्याच्या पोराला निवडून दिलं नाही, तर पुन्हा म्हणणं का शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही म्हणून, पुन्हा म्हणणं का शेतकऱ्यावर अन्याय झाला म्हणून, पुन्हा म्हणणं का आमच्या विहिरीचे 40,000 घेतले म्हणून, पुन्हा म्हणणं का आमच्या घरकुल.
मुलाचे 20,000 घेतले म्हणून पुन्हा म्हणू नका अधिकारी पैसे मागता म्हणून, पुन्हा म्हणू नका अधिकारी दोन दोन तास बाहेर उभा ठेवता म्हणून. माझा तुम्हाला शब्द आहे, तुम्हाला मी जर आज पैसे देत नाही, उद्या तुमच्याकडून घेणार सुद्धा नाही. एक रुपये न घेता तुमचे सगळे काम, मग ती ग्रामपंचायत असो की मंत्रालय असो. मागच्या 15 दिवसापासून नव्हे, ते आता 15 दिवसापासून रिंगणात उतरले, एक महिन्यापासून तिकिटासाठी भांडू राहिले मायबापो. मी मागच्या 7 वर्षापासून लढू राहिलो, समाजासाठी लढू राहिलो. अरे गटारात बसू राहिलो, अरे डफडे वाजू राहिलो, भीक मागू राहिलो. मला माहित नव्हतं मी इलेक्शन लढणार आहे. माझ्यावर अन्याय झाला, मी शेतकऱ्याचा पोरगा होतो, मी त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं आणि शपथ घेतली, येणारी कुठलीही निवडणूक असो, ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, लोकसभा असो, हा Mangesh sable लढल आणि लढतोय मायबापो. लढलो, सरपंच झालो, लढलो, लोकसभेला 1,55,000 घेतले, आता जिल्हा परिषद लढतोय. उद्या पुन्हा जर तुम्ही मला पाडलं तर पुन्हा लढन, पण पाडू नका. पाडता पाडता मला संपून टाकू नका. एकदा का हा संपला, एकदा का याचा आवाज दबला, पुन्हा तुमच्यासाठी कोणी रिंगणात येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, APJ Abdul कलामांचा. धन्यवाद माय बापू. आज प्रचार.